आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. डॉक्टर नेल्सन मंडेला आश्रम शाळा, नागोठणे येथे भटके विमुक्त दिनाचे आयोजन आनंददायी वातावरणात संपन्न झाले. लक्षण एज्युकेशन सोसायटी व बुद्धिस्ट कल्चर ट्रस्ट यांच्या वतीने गेल्या 35 वर्षांपासून ही शाळा चालवली जात आहे. या शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही भटके विमुक्त दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आणि मार्गदर्शन डॉक्टर जी. के. डोंगरगावकर, प्रसिद्ध विचारवंत व संस्थेचे अध्यक्ष यांनी भूषवले. दिवसभर विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी गीतगायन स्पर्धा पार पडली. त्यानंतर विद्यार्थ्यांची गीतगायन स्पर्धा पार पडली. सकाळी 11 वाजता रायगड जिल्ह्याच्या इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी मोनिका काळे या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहिल्या. शाळेचे मुख्याध्यापक नवनाथ डोंगरगावकर यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले.